स्वयंपाकघरातील औषधी वनस्पती व त्याचे गुणधर्म. आले व सुंठ. आल्याची सुंठ करता सुंठीचं तेल काढतात. आले हे सुंठीपेक्षा सौम्य आहे. आले हे पाचक, अग्निदीपक, रुचिप्रद व कंठास हितकर आहे. आयुर्वेदानुसार सुंठीचा वापर वात व कफरोगांमध्ये केला जातो. आल्याचा रस मधात घालून घेतल्यास श्वास, कास यासारखे आजार देखील बरे होण्यास मदत होते. सुंठीच्या काढ्यामध्ये एरंड तेल घालून घेतल्यास पाठदुखी, कंबरदुखी यासारखे आजार देखील कमी होण्यास मदत होते. जेवणापूर्वी आल्याचा रस, लिंबाचा रस व मध समभाग प्रमाणात घेतल्यास अग्निमांद्य दूर होतो. भोजनाच्या सुरुवातीला घेतल्यास अग्नी प्रदीप्त होऊन कंठ, जीवा व हृदय याची शुद्धी देखील होते. सर्दी, खोकला, श्वास, अरुची यासारखे आजार असतील तर सुंठीचा काढा उपयुक्त आहे. मूळव्याधीवर देखील सुंठीचे चूर्ण तुम्ही ताकामध्ये घेऊ शकता. मांद्य व कृमिरोग यावर सुंठीचे चूर्ण व वावडिंग तुम्ही मधामध्ये घेऊ शकता. रक्तपित्त, बीपी, अल्सर, कोड यासारखे आजार असतील तर आल्याचे सेवन अजिबात करू नये. आले हे साक्षात अग्निरूप आहे, त्यामुळे ते कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये. फ्रीजमध्ये ठेवल्यास त्याचे अग्नितत्व नष्ट होते.